नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Sampatrao Deshmukh cooperative milk union limited Kadepur Dongrai दूध संघाच्या नवीन 5 किलो दही कंटेनरचे आज रोजी SANGLI जिल्हा परिषद माजी अध्यक्ष व दूध संघाचे संस्थापक संग्रामसिंह देशमुख यांच्या शुभहस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी बोलताना माननीय संग्रामसिंह देशमुख म्हणाले, ग्राहकांच्या व हॉटेल व्यावसायिकांच्या मागणीची दखल घेऊन डोंगराई दूध संघाने भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत 5 किलो दही कंटेनरचे अनावरण केले असून दूध संघाने गुणवत्तेबरोबरच ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देण्यावर भर दिल्याने संघाच्या दुग्ध व दुग्ध पदार्थांना बाजारातून दिवसेंदिवस मागणी वाढत आहे. यापुढेही नवनवीन दुग्ध पदार्थ तयार करण्याचे विचार असून दूध उत्पादन वाढीसाठीही शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यात येणार असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चांगला दर मिळवून देण्यासाठी दूध संघ नेहमी प्रयत्नशील राहणार असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. यावेळी दूध संघाचे चेअरमन राजकुमार निकम साहेब, व्हाईस चेअरमन चंद्रकांत पाटील साहेब तसेच सर्व संचालक मंडळ, दूध संघाचे कार्यकारी संचालक प्रकाश मानकर साहेब, डेअरी मॅनेजर विशाल जाधव साहेब, प्रोडक्शन मॅनेजर जितेंद्र यादव, संकलन मॅनेजर अनिल जाधव व दूध संघाचे सर्व विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News, Vita.